नमस्कार मित्रांनो, आई वडिलांचे आई वडील होता आले पाहिजे बरं का. एक दिवस असा येतो आणि दोघांपैकी एकाला घेऊन जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते मागे राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत असते बरं का. जो मागे राहतो त्याला आठवणी येणं, अश्रू येणं हे अगदी स्वाभाविक असतं. आता प्रश्न असा असतो की हे आसवं, हे रडणं थांबवायचं कुणी? मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कुणी जवळ घ्यायचं? पाठीवरून हात कुणी फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची, मुलींची आणि सुनांची. थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण मेल्यानंतर किंवा गेल्यानंतर मुला मुलींनाच आपल्या आई वडिलांचे आई वडील होता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, लहानपणी आई वडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेले असतात. स्वतः उपाशी राहून काही बाई खाऊन आपल्याला आवडीचे घास भरलेले असतात. परवडत नसलेली खेळणी देखील आणि आवडीचे कपडे देखील आपल्याला घेतलेले असतात. म्हणून आता ही जबाबदारी असते ती आपली, त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तरच ते जगू शकतील. नसता तो माणूस असेल, वडील, आई किंवा कोणीही असो, तुटून जाऊ शकते, कोलमडून पडू शकते. आणि ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असे नाही बरं का, तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकांची, परिचिताची, मित्रमैत्रिणींची, सर्वांची सर्वांची असते. फक्त छत, जेवण खाणं आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही बरं का. अशा व्यक्तींना आपल्याला जवळ घेऊन वेळ आणि प्रेम द्यावेच लागेल, तरच खरं ही माणसं जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय हे दुःख शब्दांच्या आणि अश्रूंच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते, ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. उद्या हा प्रसंग कोणावरही येऊ शकतो, म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमाने, मायेने आणि आपुलकीने वागा. बरोबर आहे ना मित्रांनो? जय हिंद, जय maharashtra.